Hi, hello. Today I was first time in live YouTube. आज मी पहिल्यांदा यूट्यूबला live आलेले आहे. मला live कसं येतात ते माहीत नव्हतं. जस्ट मी आता ते शिकते आहे. सो फर्स्ट टाईम मी आता live मध्ये आलेली आहे. आणि thank you so much. माझे सबस्क्रायबर आता 8000च्या वरती झालेत. आता थोड्याच दिवसात फक्त 50 सबस्क्रायबर बाकी आहेत, तर 9000 कंप्लीट होतील. सो माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सला thank you so much की तुम्ही माझ्या व्हिडिओजला लाईक करता, बघता आणि असेच माझे व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि जास्तीत जास्त आणखीन माझे सबस्क्राईब वाढावेत यासाठी मला तुम्ही हेल्प करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्याला नक्कीच लाईक पण करा आणि माझ्या चॅनलचा आणखीन थोडासा रिव्ह्यू वाढवा. तुम्ही आणखीन इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. सो माझे रील्स तुम्हाला कसे वाटतात हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगताच, तर त्यासाठी खूप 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 धन्यवाद. आणि आता माझे यूट्यूबचे पण बरीच मोठी फॅमिली झालेली आहे आणि माझे सगळे फ्रेंड्स पण झालेले आहेत यूट्यूबचे पण. सो त्यांना पण मी thank you बोलते की त्यांनी माझ्या व्हिडिओजला लाईक केलं. ते माझं भरभरून कौतुक करतात आणि मला सांगतात की खरंच आरतीजी, म्हणजे ते हिंदी आहेत, मराठी नाही आहेत, की आपके वीडियो बहुत अच्छे रहते हैं, हमें देखना बहुत अच्छा लगता है, भाई और आप दोनों मिलके बहुत एंजॉय करते हैं और वीडियो मराठी उतना हमको नहीं समझता है, लेकिन फिर भी आपका एक्सप्रेशन और डांस हमें बहुत अच्छा लगता है. सो सुनीता जी, मोस्टली आपको मैं बहुत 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 thank you बोलती हूँ. आणि असंच मी आता थोडं थोडंसं live मध्ये येत राहणार आहे. तर जे कोणी आता माझा हा live व्हिडिओ बघत असतील तर प्लीज त्यांनी पण मला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला आणखीन चांगले काहीतरी व्हिडिओ बनवता येतील. आणि माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही चेंजेस हवे असतील तेही मला कॉमेंटमध्ये सांगा. असं होतं ना कधी-कधी की तुम्ही फक्त डान्सिंग किंवा लिपसिंग सॉन्ग बघून तुम्हाला असं वाटत असेल काहीतरी वेगळं बघायचं आहे, तर तेही मला तुम्ही सांगा. नक्कीच मी तसा प्रयत्न करेन. थोडंसं कॉमेडी नाही इतकं जमत, पण मी करायचा प्रयत्न करेन. सो आत्ता कोणी माझा हा live व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी मला सबस्क्राईब पण करा आणि मला सांगा की माझ्या रील्समध्ये किंवा माझ्या शॉर्ट रील्समध्ये, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणखीन काय बदल झाले पाहिजेत. तर तसं मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. सो असं मी थोडं थोडंसं आता live मध्ये येत राहणार आहे. तर माझ्या या live व्हिडिओला पण तुम्ही बघा, स्किप करू नका. जास्त व्लॉगिंग मला अजून जमत नाही आहे. मी प्रयत्न करते व्लॉगिंग करायचा. थोडे शब्द माझे असे होतात किंवा माझे एडिटिंगमध्ये काहीतरी 19-20 होतं. मला फक्त शॉर्ट रील्स लिपसिंग सॉन्गचे व्यवस्थित येतात आहेत सध्या तरी. आता हे माझं नवीन नवीनच सगळं आहे चालू रील्सचं आणि करते मी. आणि मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये पण सगळी माझी अशी माहिती लिहिलेली आहे. सो मला रील्स बनवायला आवडतात. सध्या तर मला आता म्हणजे त्यातच जास्त इंटरेस्ट आहे. आणि हे मी पैशासाठी नाही हां, माझ्या खुशीसाठी करते, आनंदासाठी करते, की आपल्या डोक्याचं टेन्शन कुठेतरी बाजूला हटावं आणि आपलं माइंड कुठेतरी बिझी राहावं. सतत आपल्या मेंदूला कुठल्याही गोष्टीचा ताण देणं मला जमत नाही आणि ते पटतही नाही. त्यासाठी मी हे रील्स करत असते. आणि कुठलाच विषय घेऊन असं ते स्ट्रेस करत बसायचं, मग काहीतरी आजार आपल्या मागे लागणार, मग त्या आजारपणाला आपण पैसे घालवायचे. त्यापेक्षा मला असं वाटतं की हे रील्स बनवणं, ह्याच्यामध्ये आपल्याला गुंतवून ठेवणं हे खूप चांगलं आहे. शरीरासाठी पण, मनासाठी पण. आणि मेन म्हणजे त्या निमित्ताने थोडंसं नटावंसं वाटतं, चांगलं राहावंसं वाटतं. कुठं वजन वाढतंय का? कुठं जाड दिसतंय का? कुठे पिगमेंटेशन्स आलेत का? ह्या सगळ्या गोष्टींकडे आपलं एक लक्ष राहतं. आपण स्वतःला मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मला हे जास्त आवडतं, की आता उरलेत किती आयुष्याचे वर्ष यार, फक्त 10-15 वर्ष. तर आता तर तुम्हाला तर माहिती आहेच, की 50 नंतर तर अशी कोणाची गॅरंटी नाही आहे कुठल्याच गोष्टींची. कधी काय होईल सांगता येत नाही. सो जेवढं लाईफ आहे त्या लाईफमध्ये आपण मस्त एन्जॉय करून घ्यायचा, छान राहायचं, चांगले कपडे घालायचे. जे आपल्याला लग्नानंतर किंवा लग्नाच्या आधी काही आपल्या इच्छा राहिल्या असतील, काही करायचं राहिलं असेल आपलं हौस-मौस, तर ती आता आपण पूर्ण करून घ्यायची, वेळ असेल तर. आणि आता कसं माइंडला फ्रेश ठेवणं खूप गरजेचं आहे ह्या दगदगत्या जीवनामध्ये. तुम्हाला तर माहिती आहे मुंबईचं आयुष्य कसं आहे, सगळं धावपळीचं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना आपल्या स्वतःच्या बुद्धीला, आपल्या मनाला एक छानशी शांततेची गरज असते आणि तीच गरज मी माझ्यामध्ये साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून येणारं आणखीन पुढचं लाईफ आपलं चांगलं जाईल. हो की नाही? मला तरी निदान असं वाटतं की कधी काळी माझे हातपाय काय काम करायचे राहिले, थांबले, तर निदान माझे मी व्हिडिओ बघून तरी स्वतःला खुश मानेन, की हा बाबा मी अशी होती, मी असं करत होती त्या वयात, पण मी अशी होती. आणि मी स्वतःलाच बघून त्या म्हणजे समजा म्हातारपणात वगैरे स्वतःलाच बघून मी खूप खुश होईल, खूप आनंदी राहीन. सो असा माझा एक छोटासा प्रयत्न आहे माझ्या व्हिडिओ बनवण्यामागचं. हे माझं महत्त्वाचं कारण आहे, की मन, बुद्धी हे सगळं आनंदी ठेवायचं. कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. खायचं, प्यायचं आणि मस्त राहायचं. अच्छा. तर आता माझ्याबरोबर live मध्ये कोणी जोडलं गेलेलं नाही आहे. पण माझा हा YouTubeला लाईव्हचा व्हिडिओ होईलच आता तो प्रसारित, तर तुम्ही नक्की बघा तो. माझ्या लाईव्हच्या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि प्लीज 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 जे कोणी माझा हा लाईव्ह व्हिडिओ बघतील त्यांनी मला सबस्क्राईब करा. आत्ता सध्या दुपार झाली, त्याच्यामुळे कोणी लाईव्हमध्ये जॉईन नाही झालेलं आहे. तर मीच तुमच्यासोबत माझ्या मनातल्या चार गोष्टी शेअर केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही प्लीज ऐका आणि खरंच मला सबस्क्राईब करा. छान वाटतं की मला पण कोणतरी सबस्क्राईब करणारं आहे, मला पण छान छान कॉमेंट्स करणारे आहेत, मेसेजेस करणारे आहेत, मेल करणारे आहेत आणि माझे व्हिडिओ आणि माझे रील बघून तुम्हाला सगळ्यांना चांगलं वाटतं, हे असे मला मेलमधून पण मेसेज येतात. तर मला ते ऐकून खरंच छान वाटतं की माझ्यामध्ये थोडी तरी कुठेतरी काहीतरी कला आहे जी समोरच्याला आवडते. ते ऐकून मला खरंच बरं वाटतं. आणि आणखीन जर तुम्ही सगळ्यांनी मला सबस्क्राईब केलं, आणखीन छान छान कॉमेंट केलं, तर मला आणखीन छान वाटेल. सो प्लीज मला सबस्क्राईब करा. सो मी हा आता फर्स्ट लाईव्ह आल्यामुळे छोटासाच लाईव्ह केलेला आहे, तर स्किप करू नका. आणि thank you so much जे कोणी माझा हा लाईव्ह व्हिडिओ बघतील त्यांना पण आणि माझे सबस्क्रायबरांना पण, सगळ्यांना thank you, thank you, thank you so much. अच्छा, बाय बाय. बघितलं, मला काही समजत नाही. आता मी ना स्टॉप कसं करायचं ते बघते. कधी शिकणार आहे मी सगळ्या गोष्टी काय माहिती, काही कळतच नाही आहे मी कसं स्टॉप करू. पण शिकणार, शिकण्याची मला जास्त इच्छा आहे, आवड आहे आणि मी ते शिकणार. सीखूंगी ज़रूर एक न एक दिन. अभी तो फ़िलहाल सिर्फ शॉर्ट वीडियोज़ और थोड़ा लॉन्ग वीडियोज़ बनाने की कोशिश करी. धीरे धीरे सब सीखूंगी.